नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सर्व निवृत्त बांधवांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Education and Job Updates. जर तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा लवकरच निवृत्त होणार असाल तर ही माहिती नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून EPS 95 पेन्शनधारकांची एक मोठी मागणी होती की त्यांना किमान मासिक पेन्शन वाढवून मिळावी. शेवटी सरकारकडून याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सध्याच्या माहितीनुसार पेन्शनधारकांना आता दरमहा 7,500 पर्यंत पेन्शन मिळणार आहे. इतकंच नाही तर काही पात्र निवृत्त कर्मचाऱ्यांना 50,000 पर्यंत बोनस देखील मिळणार आहे. हे नवीन अपडेट कधीपासून लागू होणार आहे पहा मित्रांनो, सरकारने याला अंतिम मंजुरी दिली असून हे सुधारित दर 1 जुलैपासून लागू होणार आहेत. यामुळे जवळपास 23 लाखाहून अधिक EPS 95 पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे निवृत्तांचे आर्थिक नियोजन अधिक मजबूत होईल आणि महागाईशी लढणं सोपं होईल. कोणाला मिळणार फायदा पहा मित्रांनो, जे EPS 95 योजनेअंतर्गत नोंदणीकृत आहेत, ज्यांनी सेवेत असताना EPS योजनेत योगदान दिले आहे, ज्यांनी त्यांची पात्रता इतर नियमानुसार पूर्ण होते. जर तुमच्याकडे योग्य कागदपत्रे असतील तर तुम्हालाही या योजनेचा लाभ नक्कीच मिळू शकतो. काय करावं लागेल पहा मित्रांनो, सरकारी स्तरावर पुढील काही दिवसात आवश्यक सूचना जारी केल्या जाणार आहेत. तुमच्या जवळच्या EPS कार्यालयात जाऊन अपडेटेड फॉर्म भरावा लागेल किंवा ऑनलाईन अर्जाची सुविधा उपलब्ध असेल. जर तुम्हाला पेन्शनबाबत काही शंका असतील तर संबंधित कार्यालय किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन तपासणी करा. तर मित्रांनो, ही होती पेन्शनधारकांसाठी एक मोठी आणि सकारात्मक बातमी. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Education and Job Updates या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत भेटूच, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.